नमस्कार, माझे नाव Ashok Kolpe. मी मनमाडमधून बिझनेस बिलॉंग करतो. आज आपण परत शेतात आलेलो आहे. आपण औषधं देतो कांद्यांना, कांद्यांचा रिझल्ट येतो, पण प्रत्यक्षात कांदे काढणीच्या वेळेस आपण आलेलो आहे. आणि आता प्रत्यक्षात आपण सगळ्यांनाच विचारणार आहे. त्यांनी रास पण बघितली, कांदे बघितले. आता आपण त्यांना पण विचारू. आणि कांदे तुम्ही पण बघताय का <clears throat> जबरदस्त क्वालिटी आहे आणि जबरदस्त नाळ वगैरे सगळं. पाणी एक महिन्यापासून नाही तरी पण कांदे निघाले. तर आपण त्यांना विचारू. तर तुम्हाला कांदे निघाल्यानंतर म्हणजे आता तुम्हाला कसं वाटतंय? बाकीचे कांदे तुमचे कसे आहे ना, आता हे कांदे कसे?
नाही, मग याच्यात समाधानी वाटते.
बरोबर आहे ना?
बरोबर.
म्हणजे तुम्हाला
माल मिळाला आहे.
माल पोहोचला बा तुमच्यापर्यंत.
हो.
आणि खर्च किती झाला हो तुमचा आता या फवारणीला?
नाही, काही फवारणीला 4,000 काही खर्च केले आता 4,000.
4-4,500 रुपये खर्च झाला.
4,000.
बघा मित्रांनो, 4-4,500 रुपये खर्च केला एकच एकरसाठी आणि कांदे मिळाले. आणि त्यांचे राहिलेले 1-1.5 एकरला पाणी कमी पडलं, ते कांदे तयार होत नाही, ग्रोथ येत नाही त्या कांद्यांमध्ये. म्हणजे बघा, इथं आपले बाहेरचे पण शेतकरी आणि स्थानिक शेतकरी सगळ्यांना पण ॲव्हरेज कळतंय का जवळजवळ किती ट्रॅक्टर निघाला होता?
5 ट्रॅक्टर.
5-6 ट्रॅक्टर निघू शकता, 5-5.5 ट्रॅक्टर,
7.
5-6 ट्रॅक्टर.
बरोबर. म्हणजे 4,500त तुम्हाला 5 ट्रॅक्टर मिळाले, बरोबर आहे.
हां,
आणि तुमचं राहिलेले 1.5 एकर आहे, त्याच्यात निघाल का हो?
त्याच्यात काय 2 ट्रॅक्टर.
आणि खर्च किती झालाय तुमचा?
खर्च सारखंच झाला,
तरी पण नाही, 2 ट्रॅक्टर, म्हणजे तुम्हाला 3 ट्रॅक्टर एक्स्ट्रा मिळतील असं तुमची अपेक्षा आहे.
2 ट्रॅक्टर, 3 ट्रॅक्टर.
अरे वा, चला मित्रांनो, आनंद आहे की शेतकऱ्यांची अशीच प्रगती हो, ग्रोथ हो. आणि त्याच्यासाठी खरंच अभिनंदन आहे तुमचं का तुम्हाला त्यातलं खर्च कमी मध्ये जास्त उत्पन्न आणि जास्त खर्चामध्ये काहीच उत्पन्न नाही, हे पण लक्षात आलं, बरोबर.
उत्पन्न जास्त. हो, नाही, लक्षात.
नमस्कार.